तर हाय सगळ्यांना भावंड बहिणो, काय चाललंय? झाला का नाही चहा पाणी? हां, जरा तसं चला, तुमच्या संगीत चालला इकडं मस्त पैकी संध्याकाळचा बेत करणं झनझन चमचम चमचम. तर आज आपण करणार आहोत अंडा कढी. अंडा कढी कशी करते तुम्हाला सांगते मी. पहिलं मी खोबरं, हरभऱ्याची डाळ, थोडा कांदा भाजून घेतलेला आहे आणि मग त्याच्यामध्ये थोडी अद्रक, लसण, कोथिंबीर हे मी वाटून घेतलेलं आहे. आणि आता आपलं हे घरचं तिखट टाकीत आहे थोडं, त्यात कांदा लसूण मसाला, आपलं घरचं तिखट आणि थोडं दारचं तिखट हे आणला मी. खोबऱ्याचा आणि आपल्या डाळीचा ह्यो मसाला भाजून म्हणजे वाटून आणला नाही का म्हणले मी भाजलाय, डाळ खोबरं सगळं भाजून सैना मी ह्यो वाटून आणलाय. तर मग आता हे मी परतायला लागले तेलामध्ये, तेल भुगण्यामध्ये टाकलं मी थोडं तेल, थोडं परतून घेते. तसं पण आधी परतलेलाच आहे मसाला, म्हणजे भाजलेलाच आहे. आणि त्याच्यामुळं जशी आपण मटणाची भाजी करीत नाही बाई, हां तसंच सेम तसंच. तर अंडा करी तर मला कत्ताई पण आवडत नाही. एक तुम्हाला गोष्ट सांगते हा, मी अंड्याची चटणी तरी खाते भावंड बहिणं, पण ना मला पहिल्यापासून लय न परतंय अंड्याच्या ह्या. आमच्या गावाकडं अंड्याचं खळगुट म्हणतात, तुमच्याकडं काय म्हणतात? अंडा करी म्हणत असते है ना गावा, म्हणजे शहराचे लोक. आमच्या गावाकडं अंड्याचं खळगुट. तर असा मस्तपैकी आहे ना, दाजी म्हणले आज अंड्याचं खळगुट कर, तर मी म्हणलं ठीक आहे. आता मी तर काय खात नाही आहे ते, मग म्हणलं चला आता आपल्यासाठी काहीतरी दुसरी वेगळी भाजी करूया. मग चला मला आता पूर्ण व्हिडिओ बघा भावांनो बहिणो, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा बरं का. तर थोडं मीठ कमी पडलं होतं, मग मीठ टाकलं बरं का भावांनो बहिणो. तर हां, अंडा करून एक बात सांगते भावांनो बहिणो, उन्हाळा आहे बरं का, उन्हाळ्यामध्ये म्हणजे अंडा खाऊ नका जास्त, कारण काय होतं माहिती आहे का, येणे आहे ना तर म्हणजे खरं सांगायला बरं का, तुम्ही म्हणता संगीता अंडे ते पण नाही, उन्हाळ्यामध्ये हे बॉयलर अंडे राहतात आणि हे खाणं आहे ना जरा टाळा. शक्यता आपला पाला भाजी, हिरवी मिरची मस्त बाई, हिरवी मिरची ना खाऊ ना तर लागण ढेंडा म्हणताना संगीताईने सांगितलंय हिरवी मिरची खायची, हो बाई. तर इकडं होतं थोडं दही. आता मी अंड्याचं खळगुट केलं तर तुम्हाला तर माहिती आहे मी नाही खात, म्हणून मला आता चला थोडी कढी करा. पण नंतर लक्षात आलं, अरे यार अंडा आणि दही हे नाही करावं तर मग अंड्याची खळगुट केलं असतं तर मग म्हणलं नको आता हे कॅन्सल करावं. तर मग मी फक्त आणि फक्त अंड्याची कढी. आणि पुढं सांगते तुम्हाला काय तर माझ्या मनात आलं ध्यान, 2 दिवसापासून मला काहीतरी खायचं होतं, मग मी लगेच झटपट झटपट तयारी केली त्याच्यावाली, की म्हणलं चला लय दिवस झालं खाल्लं नाही आहे. तर मी इकडं ठेवलेली आहे मस्तपैकी आपली कढई, याच्यावर कशावर गॅसवर थोड्या शेंगदाणे भाजलेले आहेत, त्याच्यात थोडं जिरं, थोडं कोथिंबीर आणि थोडं लसूण हे म्या भाजून सईनं थोडं वाटून आणलं आहे मिक्सरमधून. आणि आता याच्यामध्ये मी काय केलं आहे माहिती आहे का, तेलामध्ये मी टाकलं आहे मसाला ह्यो आपल्या शेंगदाण्याचा.
आणि वरून वांगे टाकले. हे झालं आपलं खारं वांगं. खारं वांगं सगळ्यालाच माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि मस्त लागतंय जिरं, त्यात थोडी कोथिंबीर, गावरान लसूण टाकायचा, एक नंबर लागतंय. आणि भाजून घ्यायचे बरं का शेंगदाणे, आधी सांगून ठेवते, कोणी कच्चे पण ठेवते पण भाजून आवडते. आणि हे लहान लेकरं पण हे मस्त आवडीनं खातात बरं का, खरी गोष्ट सांगायची तर मला खारं वांगं आवडत आहे बरं का, पण ते पण 1-1.5 वर्षाला, असं रोज रोज नाही. आणि मीठ माझ्याकडून नेहमी पडत असते खाऱ्या वांग्यात, त्याच्यामुळे मी आता मीठ जरा कमीच टाकले बरं का. नेहमी हीच बोंब आहे माझ्याकडून. आणि मला आज ना बोंबलाचं म्हणजे खळगुट करायचं होतं. मी म्हणलं तर चला बोंबलाचं खळगुट करावं, पण आता चला काय म्हणलं तर अंड्याचं खळगुट करते. बरं ठीक आहे, तुम्ही कसं करताय खारं वांगं नक्कीच मला कमेंट शेअर मला कमेंटमध्ये जरूर सांगा बरं का. आणि घाण कमेंट करणाऱ्याला म्हणायचं जरा लयच भुकायला लागले जरा आजकाल, काही पण म्हणायला लागले भावांना बहिणींनो. दाजीला पण काही शिव्या द्यायला तर मला देत होते ठीक आहे बाबा, पण दाजीला पण काही पण शिव्या देत. अरे माझा नवरा काम करतोय समजलं ना, आज तुमच्यासारखं नाही, भाडीवर जगत नाही समजलं ना. त्याच्यामुळे जरा लायकीत राहून कमेंट टाका. एक आली माझ्या कुठली तरी फेसकाठी सारखी कमेंटला शिव्या म्हणजे शिव्या देत राहती, काय नाही काय नाही. काय करा बरं हे जळणारे लोकाला. होय भावांनो बहिणो, जलने वालो की दुआ, जाऊ द्या जळू द्या. चला मग आता पूर्ण व्हिडिओ बघा.
हा एक कमेंटचं मला बोलायचं आहे आज. मग अशी कमेंट आली, मनसंदीची कमेंट आली मला एका मनसंदीची, भूक खाणाऱ्या मनसंदीची. तुम्ही आता सांगितलं स्वयंपाक करताय का बोलायला लागला, तर खरं सांगायला एका भूक खाणाऱ्या मनसंदीची कमेंट आली. देवाधर्माला पण हे लोक सोडित नाही, तर देवाधर्माच्या नावाने गु खात हिंडतात, देवाधर्माचे फोटो टाकतात डीपीवर आणि याला त्याला कमेंट टाकतात घाण. यांचा देव म्हणतोय का, याचा देव म्हणतोय का याला की आमच्या डीपी ठेवून सैना लोकाला घाण कमेंट टाका? सांगा बरं भावांनो बहिणो, तुम्ही सांगा. तर राम सीताचा हे ठेवलेला आहे फोटो डीपीवर. मला म्हणती ही बाई जे व्हिडिओ करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, तर ते फक्त देखाव्यासाठी आहे अशी बोलते मला, देखाव्यासाठी आहे आणि ही कलंक आहे म्हणे, जयभीमच्या नावाला ही कलंक आहे. तर आता काय सांगू सांगा, आता हिला उत्तर काय देऊ सांगा. ही आधीच जळकी जळूजळू झाला हिला गुप्तरोग. हा आणि काय करते, देवाचा फोटो ठेवते. अगं देवा धर्माला तरी सोड भाई, मी तर म्हणते आता मग म्हणले असते, पण कसं आहे माहिती का, रागी देवा धर्माला न सोडणारे लोक तुम्ही लोक काय करतात माहिती का, असे जिथं झोपतात का तिथं पण देवा धर्माचे फोटो लावतात आणि तिथं पण खपाखप टपाटप करतात. तुम्हाला लाजा पण नाही वाटत देवाचे फोटो लावतात. आम्ही तर नाचतो तर नुसतं नाचले, मी काय दारू पिऊन नाही नाचले किंवा भोंगळ नाही नाचले. तू म्हणलीस ना कुत्रे, समजलं ना, सडके फुकणे अवघे फ्यासकाटे, की फोटो समोर नाचती, अशी कर तशी कर. तर तुला सांगते, तुझ्यासारखं आहे ना ठोक्याला घेऊन सई ना झोपत नाही पणगावर. तर ह्या देवाचा फोटो तू कसं लावून खालून तो चालून राहतोय खपा खप टप टप तिथं बोट लावते, तसं करीत नाही.